SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. शबनकरिता मी गजाला सय्यद. बातमी आहे पिंपरी विधानसभा मतदारसंघातून. पिंपरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार अण्णा बनसोडे यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. पिंपरी विधानसभा मतदारसंघावर भाजप पक्षाने दावा केलाय. पिंपरी विधानसभा मतदारसंघातील भाजप पदाधिकाऱ्यांची बैठक काल संपन्न झाली. या बैठकीत पिंपरी विधानसभा मतदारसंघ हा भाजपसाठी सोडावा अशी मागणी करणारा ठराव करण्यात आलाय. विधान परिषदेचे आमदार उमा खापरे व आमदार अमित गोरखे यांनी पिंपरी विधानसभा मतदारसंघ हा भाजपला सुटावा यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले.
आजच्या बैठकीत असं ठरलेलं आहे की मागच्या वेळेस आपल्या अमर साबळेंनाच तिकीट दिलं गेलं होतं. काही मतांनी निसटता त्यांचा पराभव झाला. त्यानंतर RPIला हा वॉर्ड सुटला. हा वॉर्ड हा भारतीय जनता पार्टीचा आहे. निश्चितच हा वॉर्ड हा भाजपला मिळाला पाहिजे अशी भावना सर्व कार्यकर्त्यांची आहे आणि ती कार्यकर्त्यांची भावना निश्चितच आम्ही माननीय देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री यांच्याकडे पोहोचवणार आहेत. त्याचप्रमाणे प्रदेश अध्यक्ष बावनकुळे जे आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवणार, त्यांच्यावर मिटिंग करणार आणि आमचा आग्रह असेल की ही विधानसभा आम्हाला लढायला द्यावी.
100%, कारण कसं आहे की आज बैठकीचा आमचा विषय वेगळा होता, पण त्या बैठकीचा विषय वेगळा असताना कार्यकर्त्यांची जी भावना आहे ती तातडीनं पक्षश्रेष्ठींकडनं पोहोचवणं गरजेचं आहे. त्यामुळे तातडीनं पोहोचू आणि जसं उमाताईंनी सांगितलं त्याप्रमाणे हा मतदारसंघ भाजपला कसा सुटेल यासाठी आम्ही सर्वच जण प्रयत्न करणार आहोत.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS app तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.